हिवाळ्यामध्ये इडलीचं बॅटर फुगत नाही असं बऱ्याच वेळेस घडतं, पण यामागे काय कारण आहे हे आपल्याला नक्की कळायला हवं. म्हणजे हिवाळ्यात देखील टम्म फुगलेली, भरपूर अशी जाळी आलेली मऊ लुसलुशीत इडली आपल्याला तयार करता येते. तर यासाठी काही आपण पदार्थ या इडलीचे बॅटर तयार करताना घालणार आहोत, ते कुठले आहेत ते जाणून घेऊया आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुमची इडली नक्की छान मऊ जाळीदार अशी तयार होईल. नमस्कार, मनश्रीज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण इडली तयार करतोय आणि त्यासाठी मी एका बाउलमध्ये दोन कप रेशनचा तांदूळ घेतला आहे. तुम्ही रोजच्या वापरातील तांदूळ घेतला तरी चालेल आणि नेहमीच्या तांदळाचं जे प्रमाण आहे त्यापेक्षा वेगळं प्रमाण या ठिकाणी आपण घेतोय. म्हणजेच इडली करताना जेव्हा आपण नेहमी तांदूळ वापरतो तेव्हा ते तीन कप असतात, पण हिवाळ्यामध्ये आपण या ठिकाणी थोडंसं वेगळं प्रमाण वापरलेलं आहे. तर दोन कप तांदळासाठी मी एक कप उडीद डाळ घेतले. दोन्हीही डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत. आता डाळीमध्ये आपल्याला एक चमचा मेथी दाणे घालायचे आहेत. मेथी दाणे घातल्यामुळे फर्मेंटेशन प्रोसेसला मदत होते, त्यामुळे मेथी दाणे मात्र नक्की आवर्जून घाला. आता मेथी दाणे डाळीसोबत मिक्स करून घेतलेत व यामध्ये पाणी घालून हे दोन्हीही बाऊल आपण झाकून बाजूला ठेवणार आहोत. तर डाळ तांदूळ आपले या ठिकाणी भिजवून झालेले आहेत. आता आपण पोहे भिजवणार आहोत. तर एक कप पोहे मी एका बाऊलमध्ये घेतलेत, ते आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी एक कप पाणी यात घातलं आहे. सोबतच पाव कप साबुदाणा मी ब धुवून घेतला, यामध्ये थोडं पाणी घालून हे देखील आपल्याला दोन्हीही चार ते पाच तासासाठी भिजवून ठेवायचे आहेत बाजूला. तर चार ते पाच तास झाले आहेत. डाळ आणि तांदूळ पाहूयात कितपत भिजलेत ते. डाळ तांदूळ छान फुलून आलेले आहेत. पोहे देखील अगदी छान फुलले आहेत, मऊ झालेत. त्यानंतर साबुदाणा देखील अगदी छान फुलून टम्म तयार झालेला आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळ घेतलेत व भिजलेले पोहे, त्यातील अर्धा भाग पोहे आपण यात मिक्सरच्या घा भांड्यात घालणार आहोत आणि याचं छान असं बॅटर तयार करून घेणार आहोत. तर मिक्सरला वाटून घेताना महत्त्वाची टीप लक्षात ठेवायची, हे बॅटर तयार करताना ते रवाळ असं वाटून घ्यायचं आहे आणि खूप पाणी न घालता अशा कन्सिस्टन्सीचं बॅटर आपल्याला या ठिकाणी तयार करून घ्यायचं आहे मिक्सरला वाटून. तर राहिलेली जी तांदळाची दुसरी बॅच आहे त्यामध्ये पोहे घातलेत व आपण आता यामध्ये साबुदाणा देखील घालणार आहोत. तर साबुदाणा एक अर्धा भाग यामध्ये घातलेला आहे, तो देखील आपण छान मिक्सरला फिरून बारीक असं वाटून घेऊया. बारीक म्हणजेच रवाळ अशा टेक्स्चरमध्ये याचं बॅटर आपण तयार करून घेऊया. तर मी इथे राहिलेली जी तांदळाची बॅच आहे ती छान वाटून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता असं रवाळ असं टेक्स्चर या बॅटरला आलं पाहिजे इतपत आपल्याला हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आता याच भांड्यामध्ये आपण ते काढून घेतलेलं आहे. यानंतर आपण वाटून घेणार आहोत उडदाची डाळ. तर उडदाची डाळ मी मिक्सरच्या या भांड्यात घेतले. यामध्ये पोहे आणि साबुदाणा घालून हे देखील छान मिक्सरला वाटून घेतले. डाळ वाटताना मात्र आपल्याला थोडं पाणी जास्त घालावं लागतं. एक तीन ते चार चमचे पाणी घालून घट्टसर रवाळ असं डाळीचं देखील बॅटर या ठिकाणी तयार करून घ्यायचं आहे. आणि पाहू शकता इतपत घट्ट हे डाळीचं बॅटर तयार करायला हवं. तर आता आपण राहिलेली जी डाळ आहे ती देखील मिक्सरच्या भांड्यात घेऊया आणि याचं देखील छान घट्टसर असं बॅटर मिक्सरला वाटून घेऊया. तर इथे संपूर्ण डाळ आणि तांदूळ आपले या ठिकाणी वाटून झालेत. आता हे आपण छान मिक्स करून घेऊया चमच्याच्या साहाय्याने. सुरुवातीला आपण अशा प्रकारे एकाच डिरेक्शनमध्ये छान मिक्स करून घेऊया आणि नंतर हाताच्या साहाय्याने छान मस्त तीन ते चार मिनटं फेटून घ्यायचं आहे. म्हणजे यामध्ये छान एअर पॉकेट्स तयार होतात आणि हातातील उष्णतेमुळे देखील हे बॅटर फर्मेंट होण्यास मदत होते. तर हे झाकून बारा ते पंधरा तासासाठी ब्लँकेटमध्ये बाजूला ठेवलेलं आहे. तर ब्लँकेटमुळे अगदी छान उष्णता मिळते आणि तुम्ही पाहू शकता हे बॅटर अगदी वरपर्यंत फुलून डबल झालेलं आहे. आता ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि छान मिक्स करून घेऊया. अगदी महत्त्वाची ट्रिक आहे, बॅटर फर्मेंट होण्यासाठी ते उबदार अशा जागेत ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे ओव्हन असेल तर त्यामध्ये देखील तुम्ही हे ठेवू शकता किंवा ओव्हन मायक्रोवेव्ह नसेल तर तुम्ही एखाद्या ब्लँकेटमध्ये हे बॅटर झाकून छान कव्हर करून पंधरा ते सोळा तासासाठी फर्मेंट करून घेऊ शकता. तर एक पंधरा सोळा तासानंतर आपलं बॅटर अगदी छान फुललेलं आहे. आता मी इडली स्टँडमध्ये तेल लावून घेतलं आहे आणि यामध्ये इडलीचं बॅटर घेत आहे. तर एक एक पळी मी इडलीचं बॅटर या ठिकाणी घातलेलं आहे आणि बाजूलाच इडली पात्रामध्ये पाणी देखील उकळवत ठेवायचं आहे आणि उकळत्या अशा पाण्यामध्ये म्हणजेच इडलीचं स्टँड ठेवायचं आहे आणि या इडलीच्या बॅटरमध्ये खूप सारे एअर पॉकेट्स तयार होतात. तर हे एअर पॉकेट्स फुलण्यासाठी त्याला उकळत्या गरम हवेची गरज असते आणि उकळत्या गरम वाफेमुळेच ह्यातील जे पॅक पॉकेट्स तयार होतात त्यामधून कार्बन डायऑक्साईड बाहेर पडतो आणि छान अशी इडली टम्म फुगते. तर एक दहा मिनटं झाली आहेत, आपण झाकण उघडून पाहूया. तर अगदी सुरेख अशी ही इडली टम्म अशी फुगलेली आहे. यामध्ये भरपूर अशी जाळी आलेली आहे, पाहू शकता. आणि इडली झालेली आहे की नाही हे आपण चेक करूया.
इथे मी हात लावून पाहिलं तर अजिबात एकही कण हाताला चिकटलेला नाही, म्हणजे इथे अगदी इडली छान वाफवली गेलेली आहे. आता हे स्टँडमधून काढून बाजूला ठेवूया. एक दहा मिनिटांनंतर आपण ही डिमोल्ड करूयात. तर इडली थंड झालेली आहे दहा मिनिटांमध्ये. कोमटसर असताना आपल्याला ही इडली या स्टँडमधून चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे काढून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता अगदी इडली छान टम्म अशी फुगलेली आहे, पण ती मऊ देखील तेवढीच झालेली आहे. अगदी जाळीदार अशी इडली या ठिकाणी तयार झालेली आहे. तर ही इडली मी आता चटणी आणि सांबरसोबत सर्व करणार आहे. तर आजची आपली ही इडलीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमची इडली कशी झाली ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर अगदी जाळीदार आणि टम्म अशी फुगलेली, खूप वेळ मऊ राहणारी इडली तयार करायची असेल तर हे प्रमाण नक्की वापरून पहा. आणि इथे सांगितलेल्या महत्त्वाच्या टीप लक्षात घ्या. ते म्हणजे इडलीचं जे बॅटर आहे ते तयार करण्यासाठी तांदूळ डाळ यांचं योग्य असं प्रमाण, यामध्ये मेथी दाणे घातलेत, साबुदाणा घातला आहे आणि पोहे घातलेत. हे सर्व घटक बॅटर जे आहे ते फ अगदी छान व्यवस्थित फर्मेंट होण्यासाठी नक्की मदत करतात. तर आजची आपली ही टीप देखील कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर Manshrees recipe या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकन देखील प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओंच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला लगेचच कळतील. आता भेटूया छानशा व्हिडिओसोबत पुढील भागामध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.